नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता सतरा जुलैला देवशयनी एकादशी आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या एकादशीला जर आपण उपवास केला तर ज्या चोवीस एकादशी ज्या वर्षातनं येतात त्या सगळ्याचं फळ आपल्याला एका एकादशीला उपवास केल्याने मिळत असतं. पण नुसताच उपवास करून चालत नाही, थोडे नियम, अटी किंवा काही कामं आपल्याला करायची नाही आहे तरच आपल्याला ह्याचं फळ मिळतं. नाहीतर आपण काय करतो की आपण दुसऱ्यांचं ऐकतो किंवा बघतो आणि मग नुसतंच उपवास करायचा, मग उपवास करतो. पण जर थोडे बारकावे जर आपण लक्षात ठेवले किंवा थोड्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याला शंभर टक्के आपल्या सेवेचं आणि आपल्या पूजेचं फळ आपल्याला मिळतं. तर ह्या दिवशी पाच गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. पहिली म्हणजे भात किंवा भाताचे जे प्रकार आहेत ते आपल्याला अजिबात खायचे नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सतरा तारखेला आपण पूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि अठरा तारखेला सकाळी म्हणजे द्वादशीला आपण सोडायचा आहे. जसं आपण हरताळकाचा उपवास करतो तसंच आपण हा उपवास पूर्ण दिवस करायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि एकादशीला तुळस ही सुद्धा विष्णूंसाठी उपवास करत असते. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी किंवा दूध किंवा तुळस अजिबात तोडायची नाही आहे. चौथी गोष्ट, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. सोळा तारखेला, सतरा तारखेला, अठरा तारखेला गुरुवार आहे. बघा, असं अजिबात करू नका की चला दोन दिवसांनी एकादशी आहे तर आज आपण खाऊ आणि नंतर उद्या आपण करू. प्लीज असं करू नका. मांसाहार तीन दिवस ॲटलिस्ट तुम्ही नक्की टाळू शकता. आता जे पारायण करतात त्यांचं काही हरकत नाही, पण जे करत नाही आहे त्यांनी ॲटलिस्ट तीन दिवस तरी मांसाहार वर्ज्य करा. पाचवी गोष्ट म्हणजे काळे कपडे, काळे वस्त्र किंवा इनर्स पण तुम्ही घालता तर प्लीज काळे अजिबात घालू नका. त्या दिवशी केस कापणे, दाढी कापणे, कांदा लसूण खाणे किंवा नखं कापणे किंवा मांसाहार करणे, सिगरेट, दारू हे सगळं आपल्याला तीन दिवसांसाठी वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर जे तुम्हाला चांगल्या गोष्टी करता येईल, बघा मी म्हणत नाही की फक्त ते तीन दिवस, पण ॲटलिस्ट ते तीन दिवस चांगले विचार ठेवा, चांगलं आचरण तुमचं ठेवा, चांगले भाव ठेवा. विठ्ठल विठ्ठल किंवा कुठलाही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप, नामस्मरण हे सतत करत राहा. बघा, आपण काय करतो ना, हा चला एकादशी आहे उपवास करायचा म्हणून, हा चला खायला मिळतं उपवासाचं भरपूर म्हणून उपवास करतो. पण असं असेल ना तर तुम्ही उपवास करू नका. कारण बघा, जेव्हा उपवास म्हटलं ना की आपण कमी खातो आणि भगवंताचं नामस्मरण, पूजा अर्चा, वाचन, पारायण हे खूप जास्त करतो आणि त्याला खरंच महत्त्व आहे. पूर्वीची लोकं उपवास काय असंच त्यांचा टाइमपास किंवा असं म्हणून नाही करायच्या, त्याच्या पाठीमागे सुद्धा एक चांगला हेतू आहे, एक साधना असते जेव्हा उपवास तुम्ही करता तेव्हा. त्यामुळे ही मोठी एकादशी आहे. इथं कृष्णाचं पूजन किंवा विठ्ठलाचं पूजन किंवा विष्णू माता लक्ष्मी नसेल तर स्वामींच्या मूर्तीवरती तुम्ही यथासांग पूजा करा आणि नामस्मरण सेवा जे काही तुम्हाला करता येईल या एका दिवशी तुम्ही करा. ह्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा, कोणी कितीही काहीही जरी सांगितलं तरी ह्या ही जी कामं जी आहेत ती तीन दिवस आपल्याला करायची नाही आहेत. त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित लक्षात ठेवा, नियम अटी व्यवस्थित पाळा, व्यवस्थित यथासांग पूजा नामस्मरण सगळं करा, तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.